मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा गौप्यस्फोट आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी, उद्धव ठाकरेंना मिळाला अखेर न्याय. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेंना पडले सर्वात मोठे भारी महागात. मित्रांनो, कोर्टाकडून देखील ठाकरेंना मोठा दिलासा, तर सुप्रीम कोर्टाने उपटले राज्य सरकारचे कान. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया काय नेमकी. राहुल नार्वेकर यांना देखील सध्या चहूबाजूंनी वेढल्याचं दिसत आहे. राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंकडून शिवसेना घेऊन एकनाथ शिंदेंना दिली खरी, मात्र त्यांच्या आता अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे. भाजपच्या इशाऱ्यावरती नाचणारे राहुल नार्वेकर यांनी आता सगळ्यांना हाताशी धरून उद्धव ठाकरेंना दगा देण्याचा प्रयत्न केला. आदित्य ठाकरे यांच्या मागे मागे फिरणारे राहुल नार्वेकर पुढे जाऊन आदित्य ठाकरेंची शिवसेना हिसकावून नेतील हे कोणी विचार देखील विचार देखील केला नव्हता, परंतु तशा प्रकारचा राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंना न्याय दिलाय. म्हणजे ज्या आदित्य ठाकरेंच्या मागे तब्बल पाच ते सात वर्षे फिरले, त्यांच्या शिवसेनेत वेगवेगळी पदं उपभोगली, त्याच आदित्य ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम देखील राहुल नार्वेकर यांनी केल्याचं आपल्याला गेल्या अडीच वर्षापूर्वी माहीत झालंय. त्यामुळेच राहुल नार्वेकर हे भाजपच्या इशाऱ्यावरती चालतात का, असा प्रश्न संजय राऊत यांनी त्याला त्यांना केला होता आणि त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंसाठी दार ठोठावले होते. तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती सर्वात मोठी सुनावणी होण्यास सुरुवात देखील झाली आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळू लागलं असून या यशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजेच शिंदे सेना आणि भाजपला दोघांनाही सर्वात मोठा याचा सामना करावा लागणार आहे. कारण की राहुल नार्वेकर यांनी काही नसताना फक्त आणि फक्त आमदारांच्या संख्येच्या जोरावरती निवडणूक आयोगाकडून आलेलं लेटर याच्या जोरावरती उद्धव ठाकरेंची शिवसेना थेट शिंदेंना देऊ केल्यामुळे सध्या महाराष्ट्रात सगळीकडेच प्रचंड संताप निर्माण झाला होता आणि त्यानंतर पक्ष तर दिलाच, त्यानंतर मात्र चिन्ह देखील देऊन टाकल्याने सगळीकडे सग उद्धव ठाकरेंचा संताप पाहायला मिळाला होता. अशा वेळेस एखाद्या पक्षाचं चिन्ह गोठवलं जातं, त्यानंतर जेव्हा निकाल लागेल सुप्रीम कोर्टाचा तेव्हा बहाल केलं जातं, मात्र तसे न करता राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंचं चिन्ह थेट एकनाथ शिंदेंना देऊन टाकल्यामुळे सध्या सगळीकडे राहुल नार्वेकर यांच्या विरोधात संताप होता. परंतु आता मात्र उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाची दारं ठोठावल्यामुळे त्या ठिकाणी तरी न्याय मिळेल का हा ठाकरेंना आता विश्वास वाटू लागला आहे. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरेंनी बऱ्याच वेळा याविषयी आपली तक्रार दाखल केली, शिवसेनेची घटना घटना दाखल केली, शिवसैनिकांचे वेगवेगळे शपथपत्र दाखल केली, तर देखील निवडणूक आयोगाला जाग आली नाही. निवडणूक आयोगावरती नेमका कुणाचा दबाव होता, केंद्र सरकारचा दबाव होता का, असा उलट प्रश्न उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या स्थितीमध्ये विचारला गेला होता. परंतु निवडणूक आयोगाचं यावरती कोणत्याही प्रकारचं उत्तर आतापर्यंत तरी आलं नाही असं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका पार पडली. या निवडणुकामध्ये देखील निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकामध्ये शेवटच्या दोन तासामध्ये तब्बल साठ लाख मतदान कसे वाढले याबद्दल देखील केंद्रीय निवडणूक आयोग कोणतीही माहिती देण्यास तयार नाही. याचा उहापोह राहुल गांधींनी जगाच्या नकाशासमोर, जगाच्या स प्रिंट मीडियासमोर केला. तेव्हा मात्र आता केंद्रीय निवडणूक आयोग जागा झाला असून आता ती माहिती देण्यासाठी तयार आहे. मात्र दोन तासामध्ये तब्बल साठ लाख मतं राज्यभरात कशी वाढली हा मोठा प्रश्न सध्या निवडणूक आयोगासमोर नव्हे तर भाजपसमोर, शिंदेगटासमोर निर्माण झाला आहे. मग ई व्ही एममध्ये फेरफार झाले का हा देखील प्रश्न संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांच्याकडे केला गेला होता. या दोन्ही प्रकरणाची आता उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टामध्ये लढाई लढाई लढणार असल्याचं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुप्रीम कोर्टामध्ये पक्षाविषयीची भूमिका आणि चिन्हाविषयीची भूमिका उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये निव सुप्रीम कोर्टामध्ये दिली आणि त्याबद्दल आता अंतिम सुनावणी सुरू सुरू होईल. या सुनावणीकडे केंद्राचं, राज्याचं, देशाचं लक्ष लाग लागलं असून हा नेमका निकाल कुणाच्या बाजूने फिरतो याकडे सध्या आपले लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र माहीत आहे, महाराष्ट्रातील सगळे पक्ष माहीत आहेत. मग आपल्याला माहीत आहे का की शिवसेना कोणाची, एकनाथ शिंदेची की उद्धव ठाकरेंची, शिवसेना प्रमुखांची? आपण याबद्दल काय सांगाल की महाराष्ट्रात शिवसेना कोणाची, याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या आणि पुन्हा ती शिवसेना कुणाला मिळायला हवी याबद्दलही आपण सांगाल ही आम्हाला आशा आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा उद्धव ठाकरे भरारी घेणार का हा देखील मोठा प्रश्न सध्या समोर येतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.